चला आता या व्हिडिओवरून तर तुम्हाला समजलं असेल की हे आंबील आहे. तर पुन्हा एकदा चांग भलं रे देवा चांग भलं रे, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं रे, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तुम्हाला ही आंबील रेसिपी बघायची आहे का? तुम्हाला ही आंबील आवडते का? तुमच्या घरी पण ज्योतिबा कुलदैवत आहेत का? चला तर आता चैत्र महिन्यामध्ये आंबील बनवतात त्याची आपण रेसिपी बघूया. कशी आवडली आपल्याला रेसिपी तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि आंबील कोणाकोणाला आवडते हे पण तुम्ही मला नक्की सांगा. तर बघा, हे अशा पद्धतीने मी असे आंबील केलेलं आहे. तर ही आंबील रेसिपी तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल की माझा फुल व्हिडिओ तुम्ही बघाल तेव्हाच. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण आता आंबील रेसिपी सुरुवात करूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नैना, नैना सोलापूरकर. आजच्या रेसिपीमध्ये आहे आंबील. तर चला, कोणाकोणाला ज्योतिबा हा आपला कुलदैवत आहे आणि त्या कुलदैवताला आंबील हा प्रसाद चढवला जातो चैत्र महिन्यामध्ये, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आज मी बनवत आहे आंबील. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी पाणी. ते एक वाटी पाणी मी इथे ह्या पातेल्यामध्ये ठेवते. थोडंसं थोडंसं मी इथे पाणी ठेवलेलं आहे. आणि हे ज्वारीचे पीठ आहे, हे मी दोन चमचे घेतलेलं आहे. आता मी थोडं घरगुतीच आंबील थोडं करणार आहे. आम्हाला तर ज्योतिबा नाही आहे, खंडोबा आहे, तरी पण मी तुम्हाला आंबीलची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हीच कोणाकोणाला कुलदैवत हे आपले ज्योतिबा आहेत त्यांनी कमेंट करून सांगा. तर या प्रकारे मी इथं ह्या गुटळ्या होऊ नये म्हणून मी इथं ज्वारीचे पीठ याच्यामध्ये मी बारीक कसं करून घेणार आहे. तर सगळी मी इथं सगळी रेसिपी तर तुम्हाला इथं दाखवली नाही आहे का, तर हेच आपल्याला पीठ शिजवून थोडंसं थंड करून नंतर ते करायचं आहे. त्याच्यामुळे आता मी हेच प्रोसिजर तुम्हाला पहिल्यांदा दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या ज्वारीच्या पिठाच्या गुठळ्या ह्या पूर्णपणे मोडलेल्या आहेत, तुम्ही बघतच असाल. तर मी आता याच्यामध्ये हे टाकून घेणार आहे आणि आता हे पीठ मी शिजवून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आता हे पीठ मी तुम्हाला शिजवून घेतानाच दाखवते. तर अशा पद्धतीने मी इथे पीठ शिजवायला ठेवलेलं आहे आणि याला आहे ना असं थोडं थोडं सारखं मधून मधून हलवत राहायचं, जेणेकरून ते पीठ एकाच ठिकाणी घट्ट होऊन बसू नये म्हणून. आता ही आंबीलची रेसिपी आणि कोणाकोणाला आंबील आवडतं हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाच्या घरी याच महिन्यामध्ये आंबील बनतं हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर आंबीलचे आंबील हे कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतं. शरीराला थंडावा देणारा हा पेय आहे, मस्त खूप छान लागते हे. मला तर खूप आवडते म्हणून मी बनवते. आता इथं तर बनवणार कोणच नाही, त्याच्यामुळे मी स्वतः घरी बनवत आहे आणि दरवर्षी मी हे बनवते, मलाही खूप आवडतं म्हणून. तर अशा पद्धतीने मी इथं आता गरम आहे ना म्हणून असं इथं ढवळून घेणार आहे.
तर तुम्ही आता इथे बघत असाल त्याला उकळी फुटायला लागलेली आहे आणि थोडंसं असं ह्याला घट्टसरपणा आलेला आहे. तर अजून थोडासा घट्टसरपणा याला येऊ देता देता करायचं. आता बघतच असाल आपण ह्या पाण्याला उकळी आलेले आहे. आता हे एक ते दोनच मिनिटात आपले हे पीठ शिजणार आहे आणि आपण हे पीठ हे चांगलं थंड होईपर्यंत आपण याची आता वाट बघणार आहोत. आता हे मी अजून एक दोन मिनिटं ठेवून याला चांगलं शिजवून घेते, जेणेकरून आपल्याला ही टेस्ट खूप छान लागेल. अशा प्रकारे तुम्ही शिजवून घ्यायचं आहे. असं अगदी चांगला शिजता गाढा होस तर असं पूर्ण घट्ट. तर आता अशा पद्धतीने मी हे पीठ शिजवून याला थंड करून घेणार आहे. तर याच्यामध्ये मी आता थोडेसे मी जिरे घेणार आहे, जेणेकरून जिरे हे आपल्याला थोडक्यात सांगायचं म्हणलं तर बाथरूम साफ होण्यास म्हणजे आपली लघवी पण ह्याच्याने साफ होते, हे मी तुम्हाला सांगण्याचा उद्देश देते. जिरे खाल्ल्याने जिरे खाण्याचा खूप फायदा आहे. तर याच्यामध्ये मी गावरान लसणाच्या दोनच पाकळ्या मी याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे. ते याने ते याने आंबीलला टेस्ट खूप छान येते. तर अशा पद्धतीने मी इथे दोनच अशा पाकळ्या, तर इथे मी फक्त चार ग्लासची रेसिपी करत आहे, त्याच्यामुळे मी इथे दोनच पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे प अशा बघा. तर इथे बघत असाल तुम्ही, मी इथे एक मिरी आणि एक लवंग घेतलेला आहे, ते पण मी याच्यामध्ये टाकणार आहे की याची याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि आता मी हे असं बे ठेचून घेणार आहे, हे बारीक करून घेणार आहे अशा पद्धतीने. तर अशा प्रकारे मी इथे दही घेतलेलं आहे थोडंसं. आता याच्यामध्ये मी हे थंड थंड झालेलं आपलं हे ज्वारीचं पीठ मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. आता मी हे जे मी मगाशी कुट्टा ह्याचा केला होता बारीक मिश्रण, हे पण याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. पुन्हा एकदा सांगते, याच्यामध्ये मी जिरे, लसूण दोन पाकळ्या आणि थोडी एक मिरी आणि एक लवंग हे बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी याच्यामध्ये हे टाकणार आहे. आणि आता थोडीशी मी कोथिंबीर टाकणार आहे आणि तुम्हाला लागेल तेवढा तुम्ही बर्फ त्यामध्ये ॲड करू शकता. मी इथे हा बर्फ याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि हे मिश्रण सर्व असं हलवून घेणार आहे. तर अशा प्रकारचे आंबील तुम्ही पण करत असाल तर मला नक्की कमेंट करा आणि ही पद्धत तुम्ही वापरा. खूप छान आणि सोपी रेसिपी आहे आणि हेल्दी आहे. सिंपल ताक पिण्यापेक्षा काही करण्यापेक्षा ही टेस्टी आंबील तुम्ही नक्कीच बनवून बघा, खूप छान आणि टेस्ट लागेल. तर कशी वाटली माझी आंबील रेसिपी तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदा सांगते, चांग भलं रे देवा चांग भलं रे, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं रे, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चला.